सुनबाई, ए सुनबाई, अहो कुठे गेली? आले आले. काऊन सकाळी सकाळी शंख करायला? शंख करायला कशाला म्हणाली? बोंबायला म्हणणं सरळ सरळ. हो तेच ते. काऊन सकाळी सकाळी पाच पाच मिनिटाला आवाज देत राहता, सुनबाई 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 सुनबाई. आणल्या जन्मात काय तुम्हाला सून नव्हती काय? नाही ना माय, आणल्या जन्मात मी वांजिटीच होती. हो, याच जन्मात मला सून भेटली, म्हणलं सून राबवून घ्यावं. काय म्हणता? दूध हे गॅसवर, सांगा लवकर. अहो म्हणलं माई कंबर दुखायली, जराशी दाबून दे. तुमचा गळाच दाबतो एखाद दिवशी, कंबर तर लय लांब राहिली. आई मला एक सांगा, कवा हात दुखते, कवा मान दुखते, कवा डोकं दुखते, कवा कंबर दुखते, कवा पाय दुखते, इतकं दुखते कसं तुम्हाला? काय काम तर काहीच करत ना, नुसत्याच सोफ्यावर बसून राहता. हा, दोन टाइम खाता, चार टाइम चहा, एक टाइम नाश्ता, आणि दुखते कसं काय तुमचं? अहो बाई, सासू सासऱ्याच्या काळात लय काम केलं. चार चार गडीन, आठ आठ बैलन, येणारेन जाणारेन, पाहुणे रावणेन, दोन नन अं, देर, अं, चार देर, पाच चार नंदा, हा त्याची लेकरन बाळण, काय काय कमी ताप होता काय मला? ते मागाच्या पुराण नका सांगू. कामं सगळ्याला शेतात. आपल्या घरात चार माणसं तीन, पण कामं किती येतात? काय काम सांगा. अहो जराशी कमरेवर पाय दे म्हणलं. असे देऊ का का झोपता खाली? थांब जराशी, गडबड नको करत जाऊ. दे दोन चार पाय, नाही तर हातान दाब. आई, तुमची कंबर एका कमर आहे, हातान कशी दाबताय? पाय देतो. अहो, जरा जोरान दे ना, अजून जोरान दे. आई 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 आई, मोडली का कंबर? उतर उतर उतर, खाली उतर लवकर. आई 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 आई, सगळ्या बरगड्या मोडल्या. अहो कमरेचा पाच छेंदा मेंदा केला ना तो बरगड्याचा. तुम्हीच म्हणले जोरान दे, जोरान दे. अहो जोरान दे म्हणजे जरा जोरान दाब म्हणलं, कमरेवर नाचायचं असते का व?